या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सिन्नर येथील कोरोना सहायता केंद्राच्या वतीने गरजू व गरीब जनतेला विविध जीवनावश्यक साहित्य वाटप करण्यात येत आहे. या सहायता केंद्रात नेमून दिलेल्या सदस्यांच्या वतीने शहरातील विविध भागास ही मदत पोहोचत आहे. शहरातील वावी वेस परिसरातील इंदिरानगर भागात नगराध्यक्ष किरण डगळे यांनी मदतीचे वाटप केले. कोरोनामुळे उद्भवलेल्या परिस्थितीला आता शहरातील हातावरचे पोट असणाऱ्या गोरगरिबांना तोंड द्यावे लागत आहे. काही महाभाग मदत वाटप करतानाही राजकारण करताना दिसत आहे. मदत तुटपुंजी मात्र गावभर त्याचा गवगवा करताना दिसत आहे. मात्र सिन्नर शहरात विना राजकारण सर्व सामाजिक संस्थांनी एकत्रित येत कोरोना सहायता केंद्राची स्थापना केली व नेमून दिलेल्या सदस्यांच्या वतीने तळागाळातील लोकांपर्यंत मदत पोहोचावी या उद्देशाने स्वतः नगराध्यक्ष जे सहायता केंद्राचे सदस्य आहेत त्यांनी स्वतः वावी वेस परिसरातील इंदिरानगर भागात जाऊन गरजूंना मदतीचे वाटप केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरामध्ये विविध वेगवेगळे निर्णय घेण्यात आले. त्या अनुषंगाने सिन्नर शहरातील बाजार हा वंजारी समाज मैदानावर आपण प्रस्थापित केला आणि त्या अनुषंगाने सिन्नर शहरवासीय हे बाजार त्या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली. परंतु वेगवेगळे लोक हातगाड्या वेगवेगळ्या गल्लीमध्ये जाऊन माल विक्री माल विकत आहेत. परंतु नागरिकांना माझं एकच आव्हान आहे, आपण माल बघता बघताना लोक बघून घ्या आणि शेवट हे बरोबर लोक आहेत की नाही, आपल्या गावातले आहे की नाही हे बघा. आणि जर गरज नसेल तर माझं म्हणणं आहे की या लोकांकडून घेणं पूर्णपणे टाळा आणि आपण प दोन तीन ठिकाणी बाजारपेठ उपलब्ध करून त्या ठिकाणी घ्या. वंजारी समाज मैदान असेल, संजीवनी नगर असेल, मार्केट यार्ड असेल, त्यानंतर बर्ना सोसायटी या ठिकाणी छोट्या प्रमाणात भाजी मार्केट चालू झाले, त्या ठिकाणी भाजी घ्यावा असं मी तुम्हाला जाहीरपणे आव्हान करतो आणि शक्यता गाड्यावर तर टाळावा असं मी त्यांना सांगतो आणि विनंती करतो की आपणही या काळात घराच्या बाहेर पडू नका. शासनाला आरोग्याला धोका होणार नाही असं कुठल्या प्रकारचं पाऊल उचलू नका. देशाचं भवितव्य हे सर्वांचं भवितव्य आहे, सर्वांनी एकत्र राहा. धन्यवाद.